गणपती बाप्पा शुभ सकाळ, गुड मॉर्निंग, नमस्कार मंडळी. गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. फायनली तो दिवस आलेला आहे. आज तारीख आहे सात आणि सकाळी चार वाजता तुमचं आम्ही गाडीतून, अभिषेक आहे, मी आहे, थेट खेड रेल्वे स्थानकातून तुमचं स्थानकाच्या बाहेरून तुमचं स्वागत करतोय. कारण सकाळी आलेलो आहेत, माझ्या गावच्या आणि बाजूबाजूच्या टी शर्ट्स व्हायच्या होत्या आणि त्याची पार्सल आले, त्याची न्यायला आलेलो आहे. आणि आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि सकाळी जाऊन पुन्हा गणपती आणायला जायचं आहे. तर आता खेडला कोकण कन्या अजून यायची बाकी आहे. आता खेडला जातोय स्टेशनला आणि गर्दी पण आता गणपती म्हटल्यावर भरपूरच असणार. सो ट्रेन आता इकडून चाळीस किलोमीटरचं अंतर पार करून आता आलेलो आहे. कारण बसनी जर पार्सल पाठवला असता तर खूप ट्रॅव्हल, खूप ट्रॅफिक, वीस बावीस तास अशा गाड्यात येत आहेत. म्हणजे सहा तास लागणार, वीस बावीस तास लागतात. पण बोललो ट्रेननी जायचं, जरा खर्च होऊ दे, पण ट्रेननी आणायचं. सो खेड रेल्वे स्टेशन काय खतरनाक बनतोय. जेव्हा जेव्हा होईल ना तेव्हा तेव्हा भारीच लागेल. म्हणजे प्रत्येक कोकण रेल्वेचे स्टेशन करतात. खेड स्टेशनला आलेलो आहे. कोकण कन्या अजून अर्धा तास लेट. ही कुठले आले तर गणपती स्पेशल कुडाळ. हा खचाखच भरून, वा माल डबा जनरल, वा. स्पेशल गाडीला पब्लिक एवढा आहे, विचार करा कोकण कन्याला किती असेल. स्पेशल ट्रेन आहे ही. चला ही आली तुतारी. कोकण कन्या तीनचा टाइम आहे खेडचा, आईच्या गावात. कोकण कन्या नंतरला तुतारी येते. तुतारी पण बघा कसली भरली. तरी हा गणपती जाते. ह्याच्या अगोदरचे दोन दिवस कसले भरलेले गेले असतील. जो मुंबईत जाणारी गाडी पुरी खाली आहे. बघता बघता दिवस उजाडला. इकडं धुका बघा कसला आलाय वरती, भोस्ते घाट चालू होतो आणि आता कोकण कन्या येते तिकडनं. वा हिला पण आहे हो गर्दी, बघ फुल गर्दी आहे. त्या दोन तीन गाड्या गेल्या त्यापेक्षा हिला. चला पार्सल भेटलाय खेड निखिल. जाऊ दे आता न्यायचं आहे घरात. गणपती आणायला जायचं आहे सात वाजता. एक तासात पोचू काय?
मी याला चारला गाडी येणार होती, तीनचा टाइम असतो खरा. चला गणपती आता येतील. डेकोरेशन थोड्या वेळात दाखवतो काय कंप्लीट केलेलं आहे. गणपती बसल्यावरच मकरात दाखवतो काय केलेलं आहे, कसा केलेला आहे आतून. प्रेरणा रांगोळी काढते, मम्मी पावडर लावते. आणि सध्या गणपतीचे पाय बघा सारवलेला आहे, पूर्ण जमीन पाय केलेले आहेत शास्त्रानुसार. आता गणपती येतील. हे बघा, चला सगळे तयार झालेत गणपती आणायला. आणि ज्या टी शर्टी आणायला गेलेलो आज आसुतकरच्या मागं आम्ही आसुतकर आणि एक दोन टी प्रायव्हेट ऑर्डरसुद्धा होत्या, त्यासुद्धा आणलेल्या आहेत.
मी असंच कर. आम्ही असंच कर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया मोरया. पण फ्रेश झालो आता आणि गणपती बाप्पाचा पहिलाच दिवस. आता हे सहा दिवस म्हणजे आज एक दिवस या वर्षीचा एक्स्ट्रा आहे, तर हे सहा दिवस कसे जातील ना कळणार नाही. हा पहिल्या दिवसाला ब्लॉग करतो आहे आणि त्याचे पहिलाच दिवस आहे आणि कधी संध्याकाळ होईल, परत दुसरा दिवस कधी होईल, हे सहा दिवस असेच निघून जातात. सो मंडळी आता वेळ आलेली आहे तुम्हाला डेकोरेशन आमचं दाखवण्याचा, कारण अर्धा बघितला तर फुल आतून बघा कसा केलेला आहे. आणि आधी दाखवतो मग तुम्हाला नंतर सांगतो. बघा आधी पहिला घरी जाऊया. लाइटिंग पण आहे, रात्री मजा येईल बघायला. सगळे इकडे बसलेत काका वगैरे. आता थोड्याच वेळात भटजी काका येतील आणि पूजा चालू होईल. समय लागायची आहे, पूजा चालू होईल पूर्ण. डेकोरेशन बघा, डेकोरेशन प्युअर म्हणजे जुन्या काळातला, फक्त एक लाईट दिलेली आहे आणि अशी लाईट, बाकी झिगझॅग वगैरे काय नाही. मंडपी बघा आणि पूर्ण पूर्णपैकी जुनं, म्हणजे ह्याला जास्त खर्चच नाही आलाय, सगळं नॅचरल आहे, निसर्गाच्या संपत्तीतून आहे, निसर्ग संपत्ती आहे, त्यामध्ये पैशाची कुठलीही संपत्ती लागली नाही. इकडे खाली बघा या सापड्या फोपलीच्या, इकडं ओरिजिनल पान आहे ताई, हे पण हे वेली पण पारिंब्या आहेत, त्या वडाच्या आहेत ना आपा, वडाच्या घेऊन आलेल्या आहेत.
वडा वडाच्या पाला.
ह्या काय दुकानात भेटल्या. हे नारळ आमच्या नारळाचे इकडं आहेत, हे तसे खूप मस्त वाटतंय. डेकोरेशन कसा वाटला अजून कळवा. हा बघा आता थोड्याच वेळात पूजा होईल आणि नंतर आरती होईल. भटजी काका येतील, पूजाला सुरुवात करतील. आणि दरवर्षी काही ना काही डेकोरेशन करण्याचा प्रयत्न असतो.
शूर्पकर्णं गजवक्त्रं चतुर्भुजं पादाङ्कुशधनं देवं ध्यायेत् सिद्धिविनायकं. गणपतिलाक्षतवः आगच्छ देवदेवेश तेजोराशि जगत्पते क्रियमाणा मया पूजा गृहाण सुरसुत्तम श्री सिद्धिविनायकाय नमः. आवाहनार्थे अक्षतान् समर्पयामि. गणपती.
मोदक काम चालू आहे, मोदक काम. अरे कलरवाले मोदक देवाला असं माहित नाही, कलर पांढराच पाहिजे.
कलर हा आणि
पांढरे पण आहेत.
केसर टाकलं काय त्यात?
हो, तू घेऊन
आई तू करतेस कलरवाला?
हे?
हे काय ह्यांचं गलत नाही ना आजकाल, काय करतात ते, काय करतात ते करू दे त्यांना.
काय करतात ते आता काय करतात ते त्यांच्यावर, आपल्याला काय आहे.
मग भंडारा कुठं आहे?
भंडारा करून दिलाय. काय
त्याला हात लाव जरा.
भंडारा भंडारा
काय
आईला एक नंबर. इकडं मागच्या दारात पण चाललाय. काय किती झालं? हा
होत आहेत.
किती जाई? एकवीस की पन्नास?
एकवीस चालू आहे.
बस
अजून होतील वरती एक्स्ट्रा.
होतील काय? मी काय खायला येऊ?
ये ना.
आज सगळ्यांच्या घरात मोदक. जेवायला बसलेत सगळे फॅमिली.
प्लेट द्या.
सुरुवात सुरुवात.
आणि आजचं जेवण पानावर आहे केलीच्या. गणपतीच्या पहिल्या दिवशी बिरड्याची भाजी असते आमच्याकडं, सगळीकडं आमच्या वाडीत गावात
हिला काय घातला नाही काय?
तिला मोदक पाहिजे, मोदक द्या तिला.
पहिली बिरड्याची भाजी. आणि रात्र झालेली आहे आणि दिवस संपलेला. रात्री पाच दिवस कोकणामध्ये बराच पारंपरिक नाच आणि मजा जलसा बराच असतो. आमचासुद्धा असतो. आमच्या असोद गावचा, आमच्या वाडीतला, केलेवाडी कांशावाडीतला जो पारंपरिक नाच आहे म्हणजे जाकडी नृत्य बोलतो. आता हा जाकडी नृत्य खालूबाजावर असतो आमच्याकडे. प्रत्येकाचा जाकडी नृत्याचा ठेका वेगवेगळा असतो, तसा आमच्याकडचा ठेका वेगवेगळा आहे. आणि त्याची बोलीभाषा वेगवेगळी आहे, गाणी वेगवेगळी आहे, ते तुम्हाला समजेल आज. आता चाललोय आम्ही नाचाय. आज सकाळ होणार नाच असतो, चार वाजतील. पहिला दिवस लास्टचा दिवस जाम मजा असते. तर दमलोय, डोंगर चालतोय म्हणून.
तर मंडळी नाचून झालेलं आहे, म्हणजे अजून आत्ता नाचतायत तिकडे दुसरीकडे गेले. वाजलेत दुपार, वाजलेत रात्रीचे अडीच आणि अजून एक दीड तास लागेल तरी. पारंपरिक नाच ठेका आता म्हणत असेल हा असा कसा प्रकार आहे नाचाचा, तर प्रत्येकाकडे वेगवेगळ्या पद्धत परंपरा असते. तसं आमच्याकडे आहे. प्रत्येकाची परंपरा आवड निवड ही प्रत्येकाच्या प्यारी असते, तशी आमच्याकडची ही आमच्यासाठी प्यारी आहे. खरं म्हणायला गेलं तर कोकणामध्ये बरेच परंपरा आहेत आणि वेगवेगळ्या चालीरीती आहेत आणि तो प्रत्येकजण परंपरेने आणि आपल्या आपल्या जबाबदारीने करत असतो. तर ओव्हरऑल आजचा व्हिडिओ गणपतीचा आगमन रात्री म्हणजे आता चोवीस तास होतील, अडीच वाजता अडीच तीन वाजता मी खेडात गेलेलो आणि तेव्हा व्हिडिओला सुरुवात केलेली. आता तेच वाजलेले आहेत, रात्रभर झोपलं नव्हतं, सकाळी सात वाजता आलो आणि गणपती बाप्पाचं आगमन आणि बऱ्याच गोष्टी आता जागरण झालेलं आहे. आणि पाच सहा दिवस जागरण गणपतीचे काय वाटत नाही, पण नंतरला अंगावर येतात पुरं, जो नंतरला सब गणपती अंग येतात.
तर डेकोरेशनचं म्हणायचं होतं तर डेकोरेशन प्युअरली नॅचरली, काहीच खर्च नाही आलेला आहे. साधारण दोनशे तीनशे रुपये खर्च आला असेल छोटे बल्ब घ्यायला, बाकी काही खर्च नाही, सगळा निसर्गातून दिलेले आहे. त्याच्यातून म्हणजे एकही प्लॅस्टिक मुक्त किंवा थर्माकॉल मुक्त असा डेकोरेशन दर्शवण्याचा प्रयत्न आहे. पूर्णपैकी नॅचरल थिंकिंग आणि वातावरण सगळा खरंच कौलारू आहे. आणि कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि गणेशोत्सवाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. गणपतीचा पहिला दिवस संपन्न झालेला आहे. कसा जो दिवस गेला तो पण नाही समजलेला आहे. आता दुसरा दिवस आता उजळेल चार पाच तासात. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. आंब्याचा वाटा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. टाटा.